पुढे जाऊ. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भाजप कार्यकर्त्यांकडनं सारसबाग गणपतीला होम हवन आणि आरती करण्यात आलेली आहे. यावेळी मंत्री chandrakant patil यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तर कोल्हापूरच्या अंबाबाईला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी कार्यकर्त्यांनी अंबाबाईची आरती करत देवीला साकडं घातलं. दोन ठिकाणची दृश्य आपण बघतो, एकीकडे पुणे आणि कोल्हापूर दोन ठिकाणची दृश्य आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत, भाजपचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी पुण्यामध्ये सारसबागच्या बाप्पाला या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं नेत्यांकडनं साकडं आणि दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडनं एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी अंबाबाईला साकडं.
आमच्या देशाचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे, त्याचं नेतृत्व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाशजी करतात. त्या वीस बावीस जणांच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये प्रामुख्याने आम्ही सगळ्यांना आदरणीय मानतो, सगळ्यांनाच मानतो, ते मोदीजी, अमितभाई आणि जगतजी. तर ह्यांनी हा निर्णय करायचा असल्यामुळे ते लवकर निर्णय का करत नाहीत, ते उशिरा निर्णय का करतात, काही अडचण आहे का, असे प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बिलकुल मनामध्ये येत नाही, कारण नेत्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर आहे. या ठिकाणी आपण एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे अशी जनतेचा कौल आहे आणि सगळ्या आपण शाहूपुरी भागातील सगळे जे यूथ आहेत त्यांच्याकडून आज आपण इथं गणपती बाप्पांकडे एक छोटीशी विनंती करायला आलेलो आहे की येणाऱ्या आता महायुतीची आपली चांगली सत्ता, जोरदार सत्ता आलेली आहे आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे अशी आमची एक छोटीशी इच्छा आहे.
तर आपलाच नेता मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावा यासाठी आता कार्यकर्त्यांकडनं जोर लावला जातोय आणि त्यासाठी आता देवाला सुद्धा साकडं घातलं जात आहे. पुणे आणि कोल्हापूर दोन ठिकाणच्या ह्या बातम्या आपण बघितल्या.